सातारा जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात काही ना काही हालचाली सुरू झाल्यात. यावेळेस विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांच्या फलटणमध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी बदल घडवून आणण्याचा निश्चय केलाय. फलटणमध्ये आता आमदार बदलायचा आहे अशी टॅगलाईन सोशल मीडियावर फिरू लागली आहे. ही टॅगलाईन घेऊन उद्धव ठाकरे गट या जागेवर उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. कारण दोन हजार चार व दोन हजार नऊ या दोन्ही वेळी फलटणमधून शिवसेनेच्या उमेदवाराने निवडणूक लढवली होती. त्यामुळे शिवसेना या जागेवर दावा करू शकते. सध्या ramraje nimbalkar हे ajit pawar गटात असल्याने या जागेवरती त्या शिवसेनेचा हक्क आहे असे शिवसेनेच्या गोटातून सांगण्यात येत आहे. फलटणमध्ये आता आमदार बदलायचा आहे ही टॅगलाईन ajit pawar गटाचे आमदार deepak chavan यांच्यासाठी धोक्याची घंटा असणार का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. नुकतेच ramraje nimbalkar यांनी आम्हाला त्रास देऊ नका, तुतारी घ्यायला वेळ लागणार नाही असा सूचक इशारा भाजपला दिलेला दिसतोय. त्यामुळे फलटणचे लोकसभेनंतर नेमकं चित्र काय आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत काय राजकीय घडामोडी घडू शकतात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वारं आमदारकीचं. फलटण हा माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा मतदारसंघ. त्याचबरोबर माण खटाव व फलटण हे दोन मतदारसंघ लोकसभेसाठी माढ्यात जोडलेत. phaltan vidhansabha क्षेत्रात गेल्या पन्नास वर्षापासून निंबाळकर घराण्याचे वर्चस्व पाहायला मिळतेय. राज्याच्या राजकारणात अनेक सत्तांतर झाली, मात्र फलटणमध्ये एकच घराण्याची सत्ता राहिलीय. मालोजीराजे, रामराजे, sanjivraje, raghunathraje nimbalkar, आता पुढची पिढी म्हणजे vishwajitraje nimbalkar या वारसदारांनी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलंय. दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ramraje naik nimbalkar हे अजित पवारांसोबत गेले. मात्र अनेक जाहीर सभातून त्यांनी sharad पवारांचा गौरव करणं काय सुरूच ठेवलं. विधान परिषदेचं सभापतीपद भूषवलेल्या रामराजेंनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीतील सहभागी असून सुद्धा sharad pawar गटाचं काम उघडपणे केल्याचं पाहायला मिळालं. ranjitsinh naik nimbalkar यांच्याशी छत्तीसचा आकडा असल्यानेच रामराजेंनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या मदतीने रणजितसिंह निंबाळकर यांना पाणी पाजण्याचं या लोकसभा निवडणुकीत सर्व जनतेनं पाहिलं. दरम्यान काँग्रेस ते भाजप असा प्रवास करून रामराजेंना डोईजड झालेला रणजितसिंह निंबाळकर यांनी सुद्धा यंदाच्या विधानसभा निवडणुकीतच पाडापाडीचं राजकारण करायचं ठरवलेलं आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभव जिवारी लागल्याने ranjitsinh naik nimbalkar चौताळले असून ते नेमकं काय करणार हे पाहणं रंजक असेल. phaltan vidhansabha मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झाला तर गेल्या तीन टर्म पासून मतदारसंघाचे deepak chavan हे प्रतिनिधित्व करतायत. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव झाला, तेव्हापासून चव्हाण हेच इथली आमदारकी भूषवतायत. त्याआधी malojiraje nimbalkar, krishnachandra bhoite, vijay nimbalkar, suryajirao kadam आणि ramraje nimbalkar यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय.
sharad पवारांचं राजकारण जवळून अनुभवलेल्या जुना जाणत्या नेत्यांपैकी रामराजे नाईक निंबाळकर हे एक. गोविंद दूध संघ, श्रीराम सहकारी साखर कारखाना, इतर सहकारी आणि शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून ramraje naik nimbalkar यांनी सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर आपली वेगळी छाप पाडली आहे. मागील पंधरा वर्षात त्यांचे udayanraje bhosale, jaykumar gore, रणजितसिंह निंबाळकर या पक्षातील आणि पक्षाबाहेरच्या लोकांशी बऱ्याचदा खटके उडाल्याचं सातारकर जनतेनं पाहिलंय. जिल्हा बँक असू दे किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक किंवा अगदी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक, रामराजेंना हलक्यात घेऊन जमत नाही हे अनेकांनी दरम्यानच्या काळात अनुभवलेलं आहे. रामराजे यांचे बंधू sanjivraje naik nimbalkar हे सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. गोविंद दूध संघ आणि श्रीराम साखर कारखान्यावरही त्यांचा चांगला होल्ड आहे. एकंदरीतच निंबाळकर घराण्यातील राजकारण भल्या भल्यांना धडकी भरवणार आहे. फलटणमध्ये ज्यांच्या डोक्यावर रामराजेंचा हात तोच इथला आमदार होतो. हा अनुभव गेल्या तीन टर्म पासून deepak chavan घेत आहेत. deepak chavan हे पूर्वी शिक्षक होते. फलटण हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर त्यांचा रामराजे यांच्याशी संपर्क आला. deepak chavan यांच्यातील राजकीय गुण हेरून रामराजेंनी यांना थेट आमदार बनवलं. मतदारसंघातील नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणे, रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सोयीसुविधा मतदारसंघातील नागरिकांना उपलब्ध करून देणे, जलसिंचन योजनेच्या माध्यमातून दुष्काळी गावं पाण्याखाली आणणे, पवनचक्क्यांच्या माध्यमातून मुबलक विजेचा पुरवठा करणे ही कामं deepak chavan यांनी मागील पंधरा वर्षात केली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात त्यांनी एखादं तरी काम केल्याचं गावकरी हमखास सांगतील. प्रभावी जनसंपर्क आणि रामराजेंचा पाठिंबा या जोरावरच deepak chavan हे पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरतील अशी चर्चा आहे. deepak chavan यांना मागील दोन निवडणुकीत आव्हान देण्याचा प्रयत्न करणारे दिगंबर आगवणे हे पूर्णपणे अपयशी ठरल्याचं पाहायला मिळालंय. पक्ष बदलामुळे म्हणा किंवा केवळ निवडणूक काळात उगवल्यामुळे म्हणा, आगवणे यांना जनतेनं नाकारलंय. दरम्यान ramraje naik nimbalkar हे निवडणुकीपूर्वी sharad pawar गटात जातील अशा चर्चांना मतदारसंघात ऊत आलेला आहे. अशा परिस्थितीत महायुतीला phaltan vidhansabha मतदारसंघात उमेदवार देण्यासाठी कसरत करावी लागेल. तुर्तास तरी रामराजे ज्या युती किंवा आघाडीमध्ये असतील त्याचीच phaltan vidhansabha जिंकण्याची शक्यता जास्त आहे. ranjitsinh nimbalkar सुद्धा त्यांच्या पाठिंब्यावर एखादा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवू शकतात. ranjitsinh naik nimbalkar यांचा लोकसभेत पराभव झाल्याने यंदा विधानसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. पण याला रामराजे कसं आव्हान देतील हे सुद्धा विधानसभा निवडणुकीतच समजेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हेलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.